देखील मी करतो. हां.
सर, या गोष्टीचं राजकारण कुठेतरी केलं जात आहे. ममता बॅनर्जींनी आरोप केलेले आहेत की या सगळ्या गोष्टी चौकशी व्हावी, या असा एक आरोप जो आहे तो ममता बॅनर्जींनी केलेला आहे. कसं बघता तुम्ही?
खरं म्हणजे हे आरोप करण्याची आता ही वेळ नाही आहे, राजकारण करण्याची वेळ नाही आहे. यामध्ये या राज्यातले उपमुख्यमंत्री अपघातात त्यांचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि अशा वेळेस संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात दुःखामध्ये बुडून गेलेला आहे आणि अशा वेळेस राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की मगाशी शरद पवार साहेबांनी देखील या बाबतीमध्ये स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे की हा अपघात आहे, कुठल्याही परिस्थितीत या बाबतीमध्ये कुणी राजकारण करू नये आणि या घटनेचं राजकारण देखील कुणी करू नये, आपली संस्कृती महाराष्ट्राची नाही. त्यामुळे पवार साहेबांनी देखील त्याचं स्टेटमेंट त्यांचं दिलं आहे. मी देखील या ठिकाणी सांगतो की या घटनेचं राजकारण, दुर्दैवी राजकारण कोणी करू नये आणि जे अजितदादांचे कुटुंबीय आहेत त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम केलं पाहिजे, परंतु अशा प्रसंगात राजकारण, दुर्दैवी राजकारण करणं हे खूप मोठं दुर्दैव आहे.